दीग्रस येथील शेतकरी युवकासह महिलांनी वचनपूर्ती सोहळ्यादरम्यान मुख्यमंत्र्यांचे भाषण सुरू असतानाच चांगलाच गोंधळ घातला. दरम्यान ठाणेदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाषण सुरू असताना महिलांनी गोंधळ घालत सभेत ठाणेदार विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी महिलांना बाहेर काढले. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील आनंदवाडी येथील कर्ज भरले, पण बँकेने खाते हॉल्ट केले. त्यामुळे पोलीस ठाणे येथे तक्रार देण्यासाठी अमोज प्रकाश चव्हाण हा व्यक्ती गेला असता त्याला मारहाण केल्याचा आरोप करीत महिलांनी या ठिकाणी गोंधळ घातला.
काल दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी दिग्रस येथे HDFC बँकेमध्ये आम्ही पीक कर्जासाठी मागणी करता HDFC बँकवाल्यांनी कर्मचाऱ्यांनी आपले सदानंद वानखडे साहेब, जे दिग्रसचे ठाणेदार साहेब होते, त्यांनी त्यांना बोलून आम्हाला शेतकऱ्यांना मारहाण केली. आमचं कुठल्याही प्रकारचं कारण नसताना त्यांनी आम्हाला खूप प्रमाणे मारहाण केली. त्याच्यामुळे आम्ही निषेध करण्यासाठी नारेबाजी लावली होती. आमची एकच विनंती आहे की त्यांना निलंबित करण्यात यावं, एवढीच आमची मागणी आहे. शासनाला पण एवढीच मागणी आहे, कारण शेतकऱ्यांना आता गव्हर्नमेंट हे शेतकऱ्याचा मुद्दा उचलत आहे आणि जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही त्या गोष्टीचा निषेध करणारच आम्ही.
काय नाव तुमचं?
अमोज प्रकाश चव्हाण. आम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती करतो आणि आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण.